आज आपल्या बदलापूरमध्ये बिग बॉस 18च्या फेम डॉक्टर यामिनी मल्होत्रा तसेच साऊथ इंडियन ऍक्ट्रेस आलेले आहेत. भरपूर ऍक्ट्रेस आलेले आहेत, असं एक नाही, त्यांचा पूर्ण ग्रुप आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, पावसाने पण आपल्याला कृपा दाखवली आहे की जास्त जोरात पडत नाही, थोडं थोडं पडतंय आणि आपली पब्लिक सुद्धा काही कमी होत नाहीये. गरबा प्रेमी एवढे आज मोहामध्ये, त्यांना मोह आवरत नाहीये. कंटिन्यू पाऊस पडतो तरी ते पुढे हालत नाहीये. तुम्ही बघू शकता, पूर्ण पॅक झालेलं आहे. काल हेवी रेनफॉलमुळे आपलं पूर्ण लाईट सिस्टम डिस्टर्ब झालेली, साऊंड सिस्टम पूर्ण अफेक्ट झालेलं, पण आम्ही आज नवीन सिस्टम बसवलेली आहे आणि जागाही कुठे कमी पडू नये म्हणून आम्ही जागा सुद्धा एक्सटेंड
My God, so amazing, so amazing. इतक्यांदा बघितलाय, पण असा गरबा मी फर्स्ट बघितलाय. फॅन्टास्टिक गरबा, फॅन्टास्टिक गरबा, रोंगटे खड़े कर देने वाला गरबा है. रोंगटे खड़े कर देने वाला. So much, Rohan sir, invite करने.
बदलापूरमध्ये सेलिब्रिटी आणण्यात, या सेलिब्रिटी युवा बदलापूरच्या माध्यमातून युवा सेना जिल्हा प्रमुख रोहन पाटील हे सतत आणत असतात. बदलापूरमध्ये सर्वात मोठी नवरात्र उत्सव ही सह्याद्री मित्र मंडळाची आहे. गेली 23 वर्षापासून ही नवरात्र उत्सव होत असते आणि यावर्षी आमचे रोहन पाटील, माझे पुतणे, हे युवा जिल्हा प्रमुख झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून या नवरात्रोत्सवाचं स्वरूप पालटून चांगल्या पद्धतीने अजून तरुणांना चांगलं काहीतरी द्यावं, भेट द्यावं. आम्ही समाजकारण करत असताना आपण तरुणांचं काहीतरी लेणं असतो. त्यामुळे बदलापूरमधील तरुणांना चांगल्या सुविधा देणं, चांगले मनोरंजनात्मक कार्यक्रम देणं हे महत्वाचं असतं. म्हणून चांगल्या चांगल्या सेलिब्रिटी अजून 4 दिवस सतत.